श्रमिक नगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी आणि संत शिरोमणी सावता महाराज मंदिर येथे हृदय श्रीमंत संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सोहळ्याच्या पूर्वसंध्येला परमपूज्य हरिभक्त पारायण भाऊ पाटील यांच्या अमृतवाणीत हरिकीर्तन संपन्न झाले. यावेळी आमदार सीमा हिरे, महेश हिरे यांनीही श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेतले, संत महंतांचा आशीर्वाद घेतला. यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टच्या कार्याचे कौतुक केले.
अनेक अडचणी आल्या तरी तुम्ही आपल्या मंडळाचा आणि प्रवचनाचा असतील, अनेक उपक्रम असतील, हे सुरूच ठेवलेले आहे. अखंडपणे इथे हे कार्यक्रम चालू आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्या सदस्यांचं मनापासून कौतुक करते. यापुढे देखील एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आपल्या सतत सोबत आहे. आपल्याला जी मदत लागेल ती पूर्णपणे आम्ही करण्यास तयार आहोत, अशी देखील मी आपल्याला ग्वाही देते.
याप्रसंगी परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज सकाळी श्रमिक नगर परिसरात भव्य अशी ढोलताशांच्या गजरात संत शिरोमणी सावता महाराज तसेच नामदेव महाराज यांची मिरवणूक काढण्यात आली. भव्य दिव्य आकर्षक चित्ररथांसह पालखीचे महिलांनी औक्षण करून पूजन करत दर्शन घेतले. टाळ मृदंगांच्या गजरात महिला वर्गानेही हरिनामाचा ठेका धरला होता. या भव्य मिरवणुकीविषयी विश्वस्त श्रीराम मंडळ यांनी अधिक माहिती दिली.
फार मोठा जनसागर हा मिरवणुकीत आहे. नाशिककरांना एकच आवाहन करतो की परवा म्हणजे 27 तारखेला कलशरोहणाचा कार्यक्रम आहे. त्या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. त्यानंतर लगेच महाप्रसादाचं आयोजन केले, तरी सर्व भाविक भक्तांनी आणि नागरिकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
कुठे हरिनामाचा घोष, कुठे फुगडी तर कुठे टाळ मृदंगांचा गजर, अशा भक्तिमय वातावरणात मिरवणूक उत्साहात संपन्न झाली. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.